नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D public school and junior college, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
समृद्धी महामार्गाच्या रस्त्याच्या अंडर ग्राऊंड भागात पाणीच पाणी. शालेय विद्यार्थी आणि नागरिकांना पाण्यातूनच जावं लागतं. नडगाव दानबाव ग्रामपंचायत जवळील बेलपाडा आदिवासीवाडी जवळील समृद्धी महामार्गाच्या रस्त्याच्या अंडरग्राऊंड भागामध्ये पाणीच पाणी असतं. शालेय विद्यार्थ्यांना, नागरिकांना पाण्यातूनच प्रवास करावा लागत असे. याबाबत आदिवासी बांधवांनी सुपरवायझर यांना वारंवार सांगून देखील कानडोळा करत आहेत. मोरवी नाला बनवला, परंतु त्याचा उपयोग होत नाही. ग्रामपंचायत सरपंच अरुणा चौधरी, सदस्य कैलास रावते तसेच सामाजिक कार्यकर्ते सतीश चौधरी यांनी जागेवर जाऊन पाहणी केली. याबाबत ग्रामपंचायतकडून संबंधित विभागाला पत्रव्यवहार केला जाईल असं यावेळी सांगितले. शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे यांनी सांगितलं की बेलपाडा येथे दोन्ही बाजूला आदिवासी वस्ती आहे. येथे ओव्हर ब्रिज होणं आवश्यक होतं, तसं आश्वासनही दिलं होतं. ब्रिज बनवलं नाही, परंतु निदान अंडरग्राऊंड रस्ता तरी व्यवस्थित करणं आवश्यक आहे. पाण्यातूनच शालेय विद्यार्थी आणि नागरिकांना जावं लागतं. जर लवकरात लवकर उपाययोजना केली नाही तर शिवसेनेकडून आदिवासी बांधवांसाठी आंदोलन करू असं यावेळी सांगितले. याबाबत उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की संबंधित विभाग अधिकारी यांच्याकडून माहिती घेतो, तसेच ग्रामस्थांच्या तक्रारीची चौकशी करू असं यावेळी सांगितले.
ग्रामपंचायत नडगाव दानबावमधील माझी आदिवासी वाडी एक आहे बेलपाडा. त्या बेलपाड्याच्या शेजारून एक समृद्धी महामार्ग गेलेला आहे. त्या समृद्धी महामार्गाच्या बेलपाडा ह्या गावाला एक ओव्हरब्रिज होता.
पण शासनाने तो ब्रिज न देता एक अंडरपास दिला. पण तो ब्रिज अंडरपास असा दिलेला आहे की माझ्या दोन्ही रोडच्या दोन्ही साईडला दोन पाड्या आहेत, पण त्या पाड्यातून जी शाळकरी मुलं येतात, आता त्या अंडरपासच्या इथे शेजारी उभा आहे, ते आता अवकाळी पाऊस आलेला आहे तरीसुद्धा डोफाभर पाणी आहे. जर पूर्ण पाऊस झाला तर हे मला वाटतं डोफ्याच्या छातीभर पाणी येणार आहे आणि हा पाणी कायमस्वरूपी राहणार आहे. याच्यातून माझी मुलं प्रवास करूच शकत नाही. तसेच कामावर जाणारे जी युवा पिढी आहे, वयस्कर मंडळी आहे, त्यांना कोणतेही प्रथम उपचार जरी घ्यायचा असेल तरी अजिबात जाऊ शकत नाही. एखादी महिला महिलेला जर डिलिव्हरी हॉस्पिटलला न्यायचं झालं तर तिथून ॲम्ब्युलन्सची जाण्याची सुद्धा सुविधा नाही आहे. अशी दुरवस्था माझ्या या बेलपाड्या गावातील रोडची केलेली आहे. वारंवार मी सुपरवायझर सुरेंदर यांना फोन करून सांगितलेलं आहे की तुम्ही इथं माझी पाण्याला कलवट करून द्या किंवा पाण्याला हे नाळी बनवून द्या. त्यांनी नाळी बनवून दिली, प्रोसेस केली, पण त्या नाळीतून पाणीच जाणार नाही आहे. अशा प्रकारचे त्यांनी आम्हाला समझोता केला आहे. ब्रिज बनवताना पण तेच माझ्या बेलपाडा बांधवांना समोर घेऊन त्यांना आश्वासन दिलं होतं तुमचा ब्रिज बनेल, पण तो ब्रि पूर्ण रोड झाला, तो ब्रिज काय बनला नाही आणि त्या ब्रिजच्या नंतर कलवट दिला तो पण फेल गेलेला आहे. तर शासनाला माझी एकच विनंती आहे की लवकरात लवकर माझ्या या बेलपाडा बांधवांना एकदम सुरक्षिततेसारखं रस्ता त्यांना मंजूर करून द्यावा. एक तर जो ओव्हरब्रिज आहे तो करून द्यावा. तसेच माझा फलेगावला रस्ता हा जो गेलेला आहे तिथेसुद्धा ओव्हरब्रिज होता, त्या चढाण जे चढाण एवढी मोठी चढाण आहे त्याचा ब्रिज त्यांनी क कमी केलेला आहे आणि एवढा मोठा टर्न दिला आहे का तिथे दोन आयवा गाडी पासच होत नाही. म्हणजे जेणेकरून माझ्या जे शेतकरी बांधवांवर तिथे जाता येता एक दुःखाचं संकट येणारच रस्ता बनवलेला आहे. केव्हाही सांगू शकत नाही कोणाचा ॲक्सिडेंट तिथे केव्हा होईल आणि ते ॲक्सिडेंट जर असं झालं ना तर डायरेक्ट दरीच्या खालीच पडणारी गाडी आहे. म्हणून शासनाने माझ्या ह्या रस्त्याची पाहणी करावा आणि लवकरात लवकर त्याची सु सुधारणा करून द्यावी, हीच आमची ग्रामपंचायतची विनंती आहे. आज माझ्या ग्रामपंचायतचे सरपंच अरुणा सतीश चौधरी तसेच ग्रामपंचायत या वार्डाचे सदस्य कैलास भाऊ चौ रावते आहेत, तसेच रमेश भाऊ पारधी आहेत, हे सध्या इथे उपस्थित आहेत. शासनाला आमचं बाकी काही मागणं नाही आहे, फक्त माझ्या शालकरी मुलांचं आणि माझ्या बांधवांचं, गरीब बांधवांना प्राथमिक उपचार आल्यानंतर ते जाण्या येण्यासाठी व्यवस्थित सुविधा करून द्यावा. होता होता झाला तर माझा ब्रिज जो मंजूर झालेला होता तो जर झाला तर अतिउत्तम होईल आणि आमचं पूर्ण ग्रामपंचायत, आमचं नडगाव दानबाव आणि बेलपाडा सर्व बांधव तुमचे ऋणी राहतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.